हॅलो गाईज, आज आपण बनवूया उपवासाचे बटाट्याचे वडे. ऐकायला थोडं इंटरेस्टिंग वाटते ना, खायलासुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग आणि टेस्टी आहे. आता नवरात्री सुरू होतीये. नवरात्रीमध्ये आपल्याला प्रश्न पडतो, आज काय नवीन बनवून खायचं? तर आज तुम्ही बटाट्याचे वडे बनवून खावा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. चला जास्त वेळ न घेता लगेच बनवायला घेऊया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपल्याला 1 वाटी भगरचं पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे 2 चम्मच. कूट हे छानपैकी खमंग भाजलेलं शेंगदाण्याचंच असलं पाहिजे. त्यानंतर ना आपल्याला दही घालायचं आहे 3 चम्मच. चवीप्रमाणे हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी फक्त 2 चिमूटच हिरवी मिरची घातली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छानपैकी मिक्स करायचं. छानपैकी मिक्स झाल्याच्या नंतर ना आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. जसं आपण बटाट्या वड्यांसाठी आपण बेसनचं बॅटर जसं बनवतो ना, सेम आपल्याला हे बॅटर तसंच बनवायचं आहे. तुम्ही बघू शकतात मस्त असं बॅटर बनवून तयार आहे आपलं उपवासाच्या वड्यांसाठी. आता झाकण लावायचं आणि 10 मिनटं साईडला ठेवू. आता बॅटर बनवून तर तयार आहे. आता आपण बटाट्याची चटणी किंवा भाजी बनवायला घेऊया. तर एका पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चम्मच तेल. त्याचबरोबर जिरे घालायचे आहेत. जिरे तडकले की मग आवडीनुसार आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर ना आपल्याला घालायचं आहे अद्रक, चवीप्रमाणे आणि आवडीप्रमाणे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला घालायचे आहेत उकडलेले बटाटे. इथे मी 3 बटाटे उकडून छान कापून घेतले आणि मग घातलेत. तुम्ही कापण्याऐवजी मॅश करूनसुद्धा घेऊ शकतात. आता यामध्येच मी हलका हलकं मॅश करून घेते, मी दाखवत आहे त्याप्रमाणे. छानपैकी मिक्स करून झालेलं आहे आणि चटणी बनवूनसुद्धा तयार आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. इथे मी मीडियम आचेवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण बटाट्याचे गोळे बनवून घेऊया. 1 चमच बटाट्याची चटणी घेतली आहे हातावरती आणि याप्रमाणे आपल्याला गोल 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 फिरवायचं आणि असे गोळे बनवून घ्यायचे. इथे मी सगळे गोळे बनवून घेते. गोळे बनवून तर तयार आहेत. आता आपण बॅटर घेऊया. 10 मिनिटांनंतर मी तुम्हाला बॅटर दाखवते. हे पहा, मस्त असं बॅटर मुरलेलं आहे. तुम्ही 10 मिनिटाऐवजी अर्धा ताससुद्धा ठेवू शकतात किंवा इन्स्टंट पण करू शकतात. आता आपण घेऊया बटाट्याचा गोळा, बॅटरमध्ये घालूया आणि छानपैकी कवर करून घेऊया.
मी दाखवत आहे त्याप्रमाणे आणि तेलात सोडू. तुम्ही चम्मचनी पण तेलात सोडू शकतात किंवा हाताने पण सोडू शकतात. वड्यांना मीडियम आचेवरती आपल्याला छानपैकी तळून घ्यायचे. जास्त फुल गॅस केला तर बटाटे वडे करपतील आणि खूप कमी गॅस केला तर वडे तेल पिऊन घेतील जास्त. तर मीडियम आचेवरती छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात कलर मस्तपैकी वड्यांना आलेला आहे, गोल्डन गोल्डन. आता आपण काढून घेऊया. याचप्रमाणे आपल्याला सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत. वडे बनवून तर तयार आहेत. आता सोबत खाण्यासाठी उपवासाची एक छोटीशी चटणी बनवूया. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये खमंग भाजलेले शेंगदाणे घालायचे, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या, थोडीशी अद्रक घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि पाणी घालायचं. पाणी कमी जास्त म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि मिक्सरला छानपैकी फिरून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात छान बारीक वाटून झाले. एका वाटीमध्ये काढून घेते. आता आपण चटणीला छोटासा तडका मारूया. तर तडक्यासाठी कढईमध्ये गरम गरम तेल घेतले करून त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आणि हिरवी मिरची घालायची आवडीप्रमाणे. मिक्स करायचं आणि द्यायचं आपल्याला आपल्या चटणीमध्ये टाकून. चला तर मग उपवासाच्या वड्यांसोबत उपवासाची चटणी बनवून तयार आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. तर हे सगळे वडे मी इथे सर्व करून घेते. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करा ह्या नवरात्रीला, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.